श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या का साजरी करावी? दीप अमावस्या कधी आहे? दीप अमावस्या महत्त्व. यावर्षी दीप अमावस्या कधी आहे? दिव्यांची पूजा कशी करावी? दीप अमावस्याचे महत्त्व काय? याविषयी आज आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तीन ऑगस्टला शनिवारी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे आणि रविवारी चार तारखेला चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तुम्ही दीपपूजन मांडणी शनिवारीही करू शकता किंवा रविवारीही केली तरी चालेल, पण दीपपूजन रविवारी केलं तर खूपच उत्तम, कारण त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण सुरू होणार आहे. आषाढी अमावस्या या अमावस्येला गतहारी अमावस्या या नावानेही ओळखले जाते. ही खूप मोठी अमावस्या असते. या दिवशी आपण घरातील साफसफाई करू शकतो किंवा पितृदानही करू शकतो. पितरांसाठी हा दिवस समर्पित असतो. दीपपूजा मांडणी कशी करावी? एक चौरंग घ्या, त्यावर एक लाल रंगाचे वस्त्र ठेवा. चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढा. जिथे दिवे ठेवणार आहात त्या प्रत्येक दिव्यांच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत. कोणाकडे तांब्याचे, पितळेचे, चांदीचे, काचेचे किंवा दगडी दिवे किंवा घरात जितके दिवे असतील या दिव्यांची पूजा करायची करायची आहे. सर्व दिवे तुम्ही तेलाचे लावायचे आहेत. त्यातील एक दिवा तुम्ही तुपाचा लावावा. त्या दिव्यांना हळदी कुंकू, अक्षदा, धूप, फूल अर्पण करा. काही ठिकाणी गोड पुऱ्या किंवा पुरणपोळी किंवा दूध साखर याचाही नैवेद्य दाखवला जातो. दीपपूजन करून झाल्यानंतर तुम्ही शुभं करोती या मंत्राचा तसेच गायत्री मंत्र, श्रीसूक्त, विष्णू गायत्री मंत्र, एक माळ स्वामींची जप करा. अशा प्रकारे तुम्ही दीपपूजन करायचे व लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला हे मंत्र जपायचे आहेत. दीप अमावस्या का साजरी करतात? आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. ही अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार असतो. श्रावण महिन्यामध्ये दिवस छोटा असतो व रात्र मोठी असते. आधीच्या काळात लाईट नव्हत्या म्हणून त्या दिवशी दिवे प्रज्वलित करत असत. तसेच दीप अमावस्या साजरी करण्याचे हेच कारण असते. अंधाराकडून प्रकाशाकडे नेते. त्याच पद्धतीने आपले आयुष्य अज्ञानरूपी अंधाराकडून ज्ञानरूपी प्रकाशाकडे न्यावे यासाठी दिव्यांना प्रार्थना करायची असते. दीप अमावस्या ही आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, अडचणी दूर व्हाव्यात व नवीन आयुष्याला सुरुवात व्हावी व आपले आयुष्य दिव्यांसारखे प्रकाशमय व्हावे यासाठी दीप अमावस्या सर्वांनी नक्की साजरी करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.